येऊ दे का ताजं ताजं वाघ्या माकूल, याचा आपण आज मस्त खिम्मा करणार आहोत.
येईल तो. चला आता खाण्यासाठी रेडी. आणि हे देखा मित्रांनो, खिमा देखा कसला झालाय माकलीचा, एकदम जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे ते म्हणजे नवीन रेसिपी. तर करिश्मा, आज आपण स्पेशली कसली रेसिपी बनवणार आहोत सांग जरा.
आज दे का काय स्पेशल वाघ्या माकूल, ये दे का
वाघ्या माकुल आणला आज आम्ही, वाघ्या माकुल. आणि या वा या वाघ्या माकलाचं काय करशील?
खिमा.
खिमा. ते चला आता करिश्मा या वाघ्या माकलाचा खिमा कसा बनवते नी ते मी तुम्हाला दाखवत आहे. चला व्हिडिओ जास्ती मोठा नसणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आता तुम्हाला वाघ्या माकुल दाखवत आहे सगळ्यात आधी.
येऊ दे का ताजं ताजं वाघ्या माकूल, याचा आपण आज मस्त खिम्मा करणार आहोत.
आता करिश्मा कसं खिमा करते नी या वाघ्या माकलाचो ते देखा. सगळ्यात अगोदर या वाघ्या माकलाची जी वरची स्किन आहे ना ती आपल्याला रिमूव्ह करायची आणि ती कशी करायची करिश्मा सांग जरा.
पहिले आपल्याला काय करायचं माहिती आहे काय, ते वाघ्या माकलाचं डोकं आहे ना आणि काळे पिशवी आहे ना आतमध्ये शाईचे, ते काढून टाकायचे.
काय
आणि हे का पाणी उकळत ठेवलंय, याच्यात आपण मस्तपैकी माकूल उकळायला टाकू आणि नंतर मग त्याची स्किन आहे ना ते ऑटोमॅटिक रिमूव्ह होते.
चालेल, चल पाणी पण गरम होते आपलं मस्तपैकी. हे देखा लगरीमध्ये पाणी ठेवलंय. आता पटापट याला क्लीन करून घेऊ. क्लीन करून म्हणजे फक्त याचा डोका वेगळा करून घ्यायचा आहे. या माकलीच्या आतला नी काल्या शाईची पिशवी असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता तुम्हाला दाखवते ती काल्या शाईची पिशवी कशी असते. आता यो देखा वाघ्या माकुल आहे, याचा आपण डोलूक आहे ना तो वेगळा करू आणि आतमध्ये जी तुम्हाला काली पिशवी आहे ना ती मी तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही पोटामधील घाण आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचे सगळ्यात अगोदर. आणि याच्यासोबतच ही बघा काल्या शाईच्या दोन पिशव्या असतात हे बघा. आणि याचा वापर हा माकुल करतो तो म्हणजे त्याला पकडायला आलेल्या मोठ्या माशापासून संरक्षण करण्यासाठी. जेव्हा मोठा मासा या माकलीला खायला येतो ना तेव्हा ही पोटातून काली शाई सोडते आणि पाणी पूर्ण काला करते आणि पलून जाते. तर हे आपल्याला घ्यायचं नाही, फेकून द्यायचं आहे. काली पिशवी काढून झाल्यानंतर ना हे बघा माकलीच्या आतमधून बघा काय निघालंय. या याला काय बोलता नाही
काय बोलता याला,
शिंपली का कायतरी ते बोलतात
हा, आणि मित्रांनो याला शिंपली असं पण म्हणतात.
शिंपली ना काहीतरी बोलतात.
आणि याने ना चाकूला किंवा सुरीला धार पण देऊ शकतो आपण.
काय बोलतो,
हो मग. आणि लहानपणी आम्ही याची बोट करायचो, अशी होडी करायचो.
लेखन.
आणि हा औषधी पण आहे हा. तर चला आता माकली आपण गरम गरम पाण्यामध्ये टाकून घेऊया आणि ही वरची जी स्किन आहे ना ती आपल्याला खेचून काढायला लागेल.
एकदम वाघासारखीच आहे ना.
हम्म, तेव्हा ते याला वाघ्या माकुल बोलतात ना. हे का जसे वाघाच्या बॉडीवर पट्टे असतात ना तसे माकलीच्या बॉडीवर पट्टे दिसतात तुम्हाला. तर माकलीचा पोटाजवळचा भाग टाकून झाल्यानंतर डोलूक पण आपण टाकलाय. आणि मित्रांनो सांगायचं झालं तर या रेसिपी मागे ना मेहनत जाम आहे, पण याच्या खिम्याची जी टेस्ट आहे नी एकदम अलग आहे. एकदा नक्की ट्राय करा.
हो, येते का माकली उकरून झाली आणि त्याची स्किन पण ते का कशी निघत चालली आहे का.
एक साईडची निघाली नाही पूर्ण.
हो, पूर्ण निघाली. आता या साईडची आपल्याला हाताने काढायची आहे आणि माकलाचा सुरीने आपण खिमा करून घेऊ.
ओके चला आता तुम्हाला साहित्य दाखवत आहे की काय काय लागते.
साहित्य दाखवता या.
हे देखा साहित्य या बाजूला काढून ठेवलंय. आपले घरगुती सगळे मसाले, मिरच्या, कोथिंबीर, आला, लसूण, टोमॅटो आणि नारळाची कवर. नारळाची कवर कोणाला घेतली सेट?
वाटणाला खोबरं नको वाटण टाकायला,
ओके चला मग आता माकलाची स्किन काढून घेऊ आणि माकलाचा बारीक बारीक खिमा करून घेऊ आपण सुरीने. जर आपण माकली उकडली नसती ना तर ही स्किन काढायला पंधरा वीस मिनटं गेले असते. म्हणून आता देखा एक मिनिटात स्किन निघते लगेच. आणि माकली पलटाव, हे देखा एक साईडची स्किन आहे ना ते ॲटोमॅटिक सगळी निघाली. ते चला सगळी स्किन रिमूव्ह करून घेऊ. त्याच्यानंतर माकली आपल्या शिवाटानावर घावट्याची सुरुवात करू. घावट्याची म्हणजे काय करिश्मा,
बारीक बारीक करायची.
बारीक बारीक करायचे पीस.
आता माकली आपण एकदम मस्त क्लीन केली आणि त्याचे पीस करताय बारीक बारीक आणि मग अशी घावटावणी घेऊ, एकदम खिमा करू त्याचं.
हम्म ओके. आणि आपण माकली बॉईल केली नाही तेव्हा ती एकदम अलगूच आपल्याला कापायला भेटते का अशा प्रकारे.
या रेसिपीला मेहनत जाम आहे पण टेस्ट पण भारी आहे.
हम्म चला आता हे कट करून घेऊ आणि त्याच्यानंतर बारीक बारीक याचे तुकडे करून घेऊ एकदम. येईल तर. प्रीता, अन्वी काय करताव? काय करताव? करिश्मा झाला का माकुल कट करून?
हो, घावटीत आहे.
हे का करिश्मा माकुल घावट्याचं काम करते आणि तौशर्मिनी करिश्मा येते काय तुझा काम सोपा केला.
काय केलं?
मस्तपैकी वाटण आहे नी, खोबरा, मिरच्या, कोथिंबीर, आला, लसूण त्याचा वाटण मिक्सरला लावून घेतला.
हम्म खोबरं ते यांगेच आहे.
आया सॉरी खोबरा नाही टाकला यातला, आला, लसूण, मिरच्या आणि कोथिंबीर.
मग काय काय टाकलं?
बोलू बायको आवरा काम करते आपल्यासाठी, रेसिपी करते चमचमीत. बोलू तिच्यासाठी जरासा हातभार लावावे मग म्हणून आईलू येते का मिक्सरला वाटून आहे. खाशीव ने
कसे खाशीव? खप.
तू कशी खाशील? चला मित्रांनो आता लवकरच आपल्या रेसिपीला सुरुवात होईल, तर एन्जॉय करा व्हिडिओ तुम्ही पण. ए कोण पिते, कोणी आहे चटणी? कोण पिते चटणी? पिशील? घे पी, तू पी. मस्त आहे, गोड आहे. आहे. <laughs> तर चला मित्रांनो माकलीचा खिमा करून झालाय आणि हे बघा खिमा बघा कशा प्रकारे करिश्माने केलाय. मस्तपैकी बारीक बारीक पीस असे घावटवून घेतलेत माकलीचे, एकदम जबरदस्त. काय बायको अजून किती टाइमपास करत रेशील? कर चल पटापट,
ओ टाइमपास काय, या माकलेला करायला उशीरच लागते. मग खाशीव कसे बोटा चाटून?
आवरो टाइम लागते.
मग आता खोबरा पाहिजे नाही वाटण.
आता काय करतेस? खोबरा पण पाहिजे याला.
मग
चल मग पटापट खोबरा वाटून घे.
तर चला मित्रांनो, आपली सर्व तयारी झालेली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला दाखवता येते का, हे बारीक माकले आपण घावटावून घेतले होते आणि या बाजूला येते म्हणजे आला, लसूण, मिरच्या, कोथिंबीर यांचं मिक्सरला पण वाटण करून घेतला आणि जे खोबरा खिसला नाही ते पण मिक्सरला वाटून घेतला. कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतले आणि आपले घरगुती मसाले. आणि त्या कढाईमध्ये तेल घालून घेऊ मस्तपैकी. करिश्मा, किती टाइम लागले रेसिपीला व्हायला?
आता होईल दहा मिनिटात.
दहा मिनिटात रेसिपी होते, पण ती माकली क्लीन करायला, साफ करायला, तिला घावटाव्याला जाम टाइमपास आहे.
टाइमपास आहे, पण टेस्ट कशी आहे, बोटा चाटून खाशीव नाही.
टेस्ट कडक आहे, ते ते आहे. कुछ पानी के लिए कुछ खोना पडता है.
मग आग जास्ती पेटली.
हम्म आग जास्ती पिटली हो, डवली टाकली ना त्यात. तर मित्रांनो, तेल गरम झालं आहे. आता गरम गरम तेलामध्ये आपण घालून घेऊ ते म्हणजे बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो आणि मस्तपैकी तेलावर परतवून घेऊ आपण.
ओ कांदा टोमॅटो शिजून झालो, आता माकल्याचा खिमा आहे यात टाकून घेऊ आपण मस्तपैकी शिजायला.
हे आता जास्ती वेळ शिजायला नाही लागणार नाही.
हम्म आपण आधीच बॉईल केलाय ना, तर शिजिलाय आपण.
ओके.
आता माकूल टाकल्यानंतर नाही आपण याच्यात हिरवा वाटण टाकू, आला लसूण मिरच्या कोथिंबीरचा. आणि याच्यात जरासा परतवून घेऊ आपण. आता हिरवं वाटण टाकल्यानंतर नाही आपलं आगरी कोळी घरगुती मसाला आहे, गरम मसाला, हळद आणि लाल तिखट या आपण बरोबर प्रमाणात घेतलं आहे ते आपण टाकूया. एक मिनिट तेलावर परतवू आणि याच्यात पाणी टाकून घेऊ.
हम्म
आता आपण याच्यात पाणी ॲड करू.
ग्रेव्ही एकदम पण पातळ नको,
ग्रेव्ही पाहिजे नाही तुम्हाला,
मग नाही तर कांजी करशील पातळ पातळ.
मग शिजावर पाणी ठेवू याच्यात येते का?
हम्म पातळ झालं तर मार खाशील ना माझे.
हो, मार खाशील.
करिश्मा, आता हे किती वेळ आपल्याला शिजायला लागेल?
सात ते आठ मिनिटं.
सात ते आठ मिनिटं. आणि त्याच्यानंतर आपण हे ओला वाटण लावायचं नाही त्याला,
ओलं वाटण लावलंय, हे आता शिजल्यानंतर फक्त खोबऱ्याचं वाटण लावायचं आहे.
खोबरा लावायचा.
हां,
ओके. तर मित्रांनो, आपले माकले त्यांनी ते पूर्णपणे शिजले. आता याच्या वर्षी आपण घालून घेतोय ते म्हणजे खोबऱ्याचा वाटण. मस्तपैकी येते का थिकनेस आले आणि रेसिपी झायला झायला रेसिपीच्या सुगंधाने देखा कोण आले. ऊ प्रीता आणि अन्वी, कोण कोण खाणार?
मी मी
आय्या मी मी तुझं नाव सांगा ती.
पूर्ण नाव सांग,
मग नाही नाव नाही सांगित मग तुम्हाला देणार नाही.
नाव सांगा दोघींना.
प्रीता तू सांग, तुझं नाव काय? मी प्रीता. तुझा?
तुझा पण प्रीता. पिऊ,
अन्वी
आई जेवली? तुम्ही जेवले हो?
काय
हा, मग तुम्हाला आता रेसिपी नाही, तुम्ही जेवले हो नी? चालेल नी? पाहिजे पाहिजे हे बसा बसा देत आहे. येते का मित्रांनो, जायला मीठ टाकलास?
नाही टाकत
चला आता याच्या वर्षी आपण मस्तपैकी जाडा मीठ घालून घेऊ.
देखा हो.
टाक बस, एक नंबर. चला आता पाच मिनिटात आपली रेसिपी तयार. मग डायरेक्ट खायला बसू आपण. आपली रेसिपी पूर्णपणे झालेली आहे आणि शिजलेली पण आहे. ते आता याच्या वर्षी आपण घालून घेत आहोत ते म्हणजे कोथिंबीर. चला आता खाण्यासाठी रेडी. आणि हे देखा मित्रांनो, खिमा देखा कसला झालाय माकलीचा, एकदम जबरदस्त. करिश्मा मस्त केलीस हो.
मग काय माझ्या हाताला चवच आहे.
हो घे, तुला शिकिलंय मी नी.
कवा शिकी राहू तुम्ही वाट देखता
ये देख, हे दोघे जणी हाती अजून या घ्यायच. चला जा, अ, वटणामध्ये बसा, जा हॉलमध्ये जा, घेऊन येत आहे जा खायला. नाही पलत, खायला घेऊन येत आहे हो, तुम्ही बसा जा.
जा बसा जा, चला आपण घेऊ खाऊया आता
जा पिता
हॉलमध्ये बसा जा.
पित्ता का पित्ता पित्ता का पित्ता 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 पित्ता, जा जा तू पण जा, धाव मार धाव मार धाव मार आया.
या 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 आई त्यावर कोयता मास्टर शेफ दे का मोठे डिश सजितान.
येते का मस्तपैकी केलीचा पान घेतलाय आपल्या जत्रांच्या आणलेल्या ताटलीतला. आता याच्यातला मस्तपैकी खिम्मा आहे नी तो वतून घेत आहे. एक नंबर बनवला असं करिश्मा, चाबूक एकदम.
सुगंध दे का कसला रे.
हम्म बास नाही आवरा, घे अजून कपाव
बस आईला ठेवा
येऊ घे, आईला बास झाला आवरा ते.
बस.
रेडी.
किती बघा
तर मित्रांनो अथांग प्रयत्नानंतर आणि जाम कष्टानंतर आमची डिश तयार आहे. आता तुम्हाला डिश दाखवते इथे का, एकदम जबरदस्त. आता टेस्ट करून देखू की कशी लागते. भारीच लागणार कारण की आवरे मेहनत घेतली नाही या रेसिपीसाठी. करिश्मा किती तास गेले? अडीच तीन
अडीच गेले.
अडीच तास गेले असतील. आणि येते का करिश्मा सोबत कोण आहे? प्रीता आणि अन्वी.
म्हणजे आपण व्हिडिओ करतो तेव्हा जास्त लेट झालो.
जर व्हिडिओ नाही केलो नाही ते बिगून होल, पण व्हिडिओ करायच्या ना जाम टाइम जाते.
दीड तासात होईल मग ही रेसिपी.
ते चला आता खाऊन देखू की कशी लागते आपली रेसिपी. त्याच्या आधी तुम्हाला रेसिपी दाखवत आहे.
वाव बोला
तर मित्रांनो या बाजूला आपली डिश तयार दिसते मस्तपैकी माकलीचो खिमा, वाघ्या माकलीचो खिमा हे देखा. आणि याच्यावरती आपण कोथिंबीर लावून घेतली आणि यातून ते मस्त ताजे ताजे लिंबू एकदम फ्रेश आणि दोन तांदळाचे भाकरे आणि सोबत हातीन ते म्हणजे आपल्या पिऊ, पिता आणि करिश्मा.
हाय करा.
चला आता खाऊन देखू की कसे लागतात. करिश्मा आज तू खा, चल पहिला, रोज मी खाताय, आज तू खा.
पहिले मी टेस्ट करते हा.
लिंबू बिल लिंबू बिला दे.
लिंबू ना पहिले असाच.
कैसा है?
हम्म मस्त जा तू म्हणते दोघी ना.
मस्त. याना पण देस. तिखट नाही ने? अन्वी छान लागते. आत्तुनी बनवलाय तुमच्या. आता पिताबाई, पिताबाई कसा झालाय गो सांग.
आ, चावली.
पिताबाई कसा झालाय?
कसं झालंय? मस्त.
चावतेनी माकली देवांचा नाही. चला मित्रांनो, आता आपण पण टेस्ट करून देखू की कशी जाईल ना ते तिघी जणी खपीत येईल.
जेवण झालं.
चला मित्रांनो, आता टेस्ट करून देखू की कशी जाईल आपली रेसिपी. सगळ्यात आधी यो मोठं लिंबू पिलून घेऊ आपण. बस, जास्ती नको. मी आधीच खालाय हो. <laughs> जरासा
मस्त टेस्ट झाली नाही हो.
शिजलाय पण मस्त. हम्म एक नंबर पिता. तर मित्रांनो या तुम्ही पण मस्तपैकी वाघ्या माकलीचा खिमा खायला, एकदम जबरदस्त झाला ते. आता आम्ही सगळे मिळून एक खपीत आहोत, तुम्ही देखा. <laughs>
हे कसं झालंय तुम्हाला सांगा. छान.
छान.
आणि कसं झालंय?
चल ये चल खाऊया चल आता आपण सगळे. तर मित्रांनो आपला मस्तपैकी माकलीचा खिमा खाऊन झाला. प्रीता अन्वी, माकलीचा खिमा कसा झाला?
छान.
छान झाला. आणि लिंबू कोणी खाला?
मिनी.
<laughs> तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि नक्की सांगा की रेसिपी कशी वाटली. आणि उद्या का कालू, कालूला जरासं बरं नाही वाटत, कालच त्याला दवाखान्याशी आणला डॉक्टरच्याशी. जेवत नव्हता पण माकलीचा खिमा दिला तर लगेच जेवला. का नाही कालू? हा गुड बॉय. चला टाटा करा, टाटा. चला मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.